नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर हा सवाल तुमच्या सुद्धा मनात उपस्थित झाला असेल आणि तुम्हाला सुद्धा जर याच महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर की येत्या साठ दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. तर आपण सर्वजण या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे तर ही सोयाबीनची दर पातळी सध्या बेचाळीसशे ते पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की पुढील साठ दिवसामध्ये खूप साऱ्या घडामोडी घडणार आहेत. अमेरिकेतून पुढील साठ दिवसात जागतिक बाजारात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची जी निर्यात ती प्रचंड वाढणार आहे.
याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात प्रचंड सुधारणा होणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील या सुधारणेचा शंभर टक्के देशातील बाजारात सोयाबीनच्या दरावरती तेजीमध्ये रूपांतरण होताना दिसेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की सरकारची सोयाबीन खरेदी आणखीन सुरू झाली नाही, पण पुढील साठ दिवसात सरकारची सोयाबीन खरेदी ही जोरदार सुरू होणार. त्याचबरोबर व्यापारी आणि ऑइल मिल यांची सुद्धा सोयाबीन खरेदी प्रचंड होणार आहे. याच्यामुळे पुढील साठ दिवसात सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये शंभर टक्के गॅप निर्माण होणारच आहे. आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आणण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. याच्यामुळे जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो येत्या साठ दिवसात कमीत कमी पाच हजाराला गवसणी घालताना दिसेल आणि अनुकूल परिस्थितीत सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे पर्यंत सुद्धा पोहोचताना दिसू शकते. मग अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार आपल्या मनात येणं स्वाभाविक आहे. मग आपल्याला काय करायचं आहे की सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसली आणि खुल्या बाजारातच जर सोयाबीनची विक्री करायची असेल तर डिसेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत सोयाबीन पाच हजार पार गेलं की तिथं पन्नास टक्के सोयाबीनचा स्टॉक विक्री करून टाका आणि बाकी जो पन्नास टक्के स्टॉक आहे तर तो येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवा, ज्यामुळे होईल आपला इथं खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.